नमस्कार आणि महत्त्वाच्या घडामोडी पाहूया. भारतीय जनता पार्टी अंजनगाव सुर्जी शहर मंडळमध्ये सेवा पखवाडा मंडळ कार्यशाळा कविटकर मंगल कार्यालय येथे शहर अध्यक्ष मनीष मेन यांच्या नेतृत्वामध्ये आयोजित करण्यात आली होती. त्यानिमित्त कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रभुदास भिलावेकर, मेळघाट जिल्हाध्यक्ष माजी नगराध्यक्ष कमलकांत लाडोडे, प्रमुख वक्ते अनिल कुंडलवाल, विजयराव मेंढे, डॉक्टर विलास कविटकर, मेळघाट महामंत्री सुधीर असे, मेळघाट महामंत्री पद्माकर सांगोळे, ओबीसी जिल्हाध्यक्ष देवीदास नेमाडे, मनोहर मुरकुटे, मनोहरराव भावे, संजय टिपरे, गजानन लेंदे, सुभाष थोरात, रतनजी भास्कर, सौ प्रियंकाताई मालठाणे, महिला जिल्हाध्यक्ष मेळघाट हेमा लेंदे, महिला शहराध्यक्ष सौ विद्या घडेकार, महिला तालुका अध्यक्ष आशिष टिपरे, शहर सरचिटणीस प्रवीण पटुकले, शहर सरचिटणीस राजेंद्र रेखाते, कृष्णाजी गोमासे, सौरभ जुनगरे, निखिल श्रीवास्तव, गौरव चांदूरकर, हर्षल पायघन तसेच आजी माजी भाजपा पदाधिकारी, माजी नगरसेवक, नगरसेविका, बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख व सोशल मीडिया निलेश पाटील बारी यांच्या उपस्थितीमध्ये हा संपूर्ण कार्यक्रम पार पडला आहे.